ठाण्याच्या मुंब्र्यातील एका रिक्षा चालकानं Hindu Muslim एकतेचा संदेश दिलाय. आपल्या रिक्षाच्या पाठी विसरून देहभान, ठेवून सत्याची जाण, हृदयी माझ्या देशाभिमान, तरी निंदा करीती बंधू भगिनी नादान, असा मी मराठी मुसलमान असं वाक्य लिहून समाजात Hindu Muslim एकतेचा संदेश दिलेला आहे. या रिक्षावर Hindu Muslim एकतेचा संदेश देण्यात आलेला आहे. या ओळींच्या माध्यमातून Hindu Muslim एकतेचा संदेश देण्याचा प्रयत्न या रिक्षा चालकाकडून केला जातो आणि याच रिक्षा चालकासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
माझ्यासोबत या रिक्षाचे चालक व मालक आहेत. दादा, काय तुमचं नाव आहे आणि रिक्षाच्या मागे ह्या दोन अशा सुंदर लाईनी तुम्ही लिहिलेल्या आहेत, काय सांगाल एकंदरीत याविषयी?
तर याचा अर्थ दादा असा आहे का विसरून देहभान, जे आता दिवसभराची एक परिस्थिती असते, माणसाची जी परिस्थिती असतात आणि मग ठेवून सत्याची जाण आपल्याला, म्हणजे मला जाण आहे का का सत्य काय, आणि हृदयी माझ्या देशाभिमान, माझ्या मनात आणि माझ्या हृदयात माझा देशाभिमान आहे. मराठीला हिरवा रंग केला आणि मुसलमानला मी भगवा रंग दिलेला आहे. तर यावरनं जे माझा संदेश असा आहे का हा रंग फक्त एका धर्माचा नाही आहे, हा रंग सगळ्यांसाठी आहे.
मग कसं सुचलं हे नेमकं तुम्हाला हे दोन वाक्य, काय नेमकं सुचलं आणि तुम्ही हे रिक्षावरती टाकलं तुमच्या?
माझं इंस्टाग्रामवर पण ID आहे. तर मी ते स्क्रोल बघत चाललेलो इंस्टाग्रामवर, तर एक रील मला सापडलेली, त्यावर ही शायरी होती. तर मला ही जी दोन लाईन मला खूप आवडली आणि तेव्हापासून मी ठरवलेला की मी काहीतरी आपल्याला फक्त हा लाईन फक्त मी माझ्या पुरतं जर ठेवणार तर याचा जो मेसेज आहे तो वाढला पाहिजे.
दादा, पाहिलं तर दोन ह्या सुंदर वाक्य तुम्ही रिक्षावरती लिहिलेले आहेत. लोकांचं बघण्याचा कसं नजर असते याकडे, लोक कशा प्रकारे प्रतिक्रिया देतात तुम्हाला हे सर्व वाचून वगैरे?
हे लोकांना तर दादा खूप आवडतो, कारण की मी बहुतेक आपल्या ठाण्यात पण गाडी चालवतो मीटरवर आणि सायनपर्यंत आपली गाडी जाते तिथपर्यंत मी माझी गाडी घेऊन जातो. तर कधी कधी असा होतो की भर रस्त्यात लोक मला साईडला घ्यायला थांबवतात आणि माझ्याबरोबर सेल्फी घेतात. माझी रिक्षा आणि ही माझी दोन लाईन ते सगळ्यांना आवडतो. तो फिर यही लाईन आपको हिंदी में डालना चाहिए था. तर माझा प्रयत्न असा आहे का हे मराठी ओळ जर कोणी वाचला आणि मग त्याला असा वाटला का बाबा हा काय लिहिलं आहे, तर अगोदर तुम्ही हे शिकायचा प्रयत्न करा, म्हणजे त्यांना पण एक मनात येणार की आपल्याला पण मराठी शिकायला पाहिजे.